निवडणुकीच्या निमित्तानं प्रस्थापित राजकारण्यांसह राजकारणाच्या माध्यमातून समाज परिवर्तनाचा ध्यास घेतलेल्या तत्वनिष्ठांसह वेगळ्या पद्धतीनं लोकांचं लक्ष वेधून घेणारे अनेक जण दिसतात. आज कोल्हापुरात जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात याचाच प्रत्यय आला. नेमकं काय घडलंय बघूयात.
तुमचं म्हणणं बरोबर आहे.
हा, ही पिशवी घ्या, ही पिशवी माझी आहे.
तुम्ही चार लोक तुमचे कोणतर तुम्ही सांगतो ऐका.
डिपॉझिट आहे, डिपॉझिट पिशवी आणली.
तुमची चार लोक काढा, चला.
चार चार रोज चार रोज पाच बसा, चार बसा, बस, चार बसा.
हे आहेत माजी सैनिक आनंदराव सरनाईक. वाळवा तालुक्यातील चिकुर्डे हे त्यांचं गाव. फौजी बापू या नावानंही ते ओळखले जातात. घाणेरडं राजकारण, लोकांना नडणारी व्यवस्था याबद्दल त्यांची मतं सडेतोडपणे ते मांडतात. राजकारणातले छक्के पंजे, कुरघोड्या या सगळ्यांचा त्यांना प्रचंड राग येतो. एखाद्या सैनिकाला साजेसाच असा त्यांचा बेडर स्वभाव. आज त्यांनी त्यांच्या अशाच बेडर स्वभावाचं दर्शन घडवलं. ते आज जिल्हाधिकारी कार्यालयात हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आले होते, पण त्यांच्या हातातील मडक्याला पोलिसांनी आक्षेप घेतला. फौजी बापू अंत्यसंस्कारासाठी वापरल्या जाणाऱ्या शिंतोडीसारखं मडकं घेऊन आले होते. पोलिसांनी त्याबाबत विचारणा केल्यावर त्यांनी मडकं हीच शेतकऱ्याची तिजोरी असते असं सांगत आपण सुद्धा आज निवडणूक लढवण्यासाठी लागणारं डिपॉझिट या मडक्यातून घेऊन आलोय असं उत्तर त्यांनी दिलं. यावर पोलीस अधिकाऱ्यांनी मयतासाठी असं मडकं वापरलं जातं असं सांगत हे मडकं तुम्हाला कार्यालयात घेऊन जाता येणार नाही असं सांगताच फौजी बापू संतापले. हे मडकं म्हणजेच माझी पैशाची बॅग आहे, त्यामुळं मी ती सोबत घेऊन जाणारच असा अट्टहास त्यांनी धरला. यावरून फौजी बापू आणि पोलीस यांच्यामध्ये बराच काळ वाद सुरू होता.
आणि म्हणून माझा आक्षेप आहे त्यावर.
आक्षेप आहे तर तुम्ही तुम्ही नाही आठ वेळा तुम्ही
असू द्या ना जबाबदार, करा ना सिद्ध, जिम्मेदार आहे ते.
असू असू दे, करतो ना सिद्ध.
संपला विषय.
बघूया ते काय करायचं आता. इथं
आक्षेपार्ह वस्तू मी अडवलेले, तुम्हाला अडवलेलं नाहीये.
आक्षेपात नाहीच म्हणतोय, आक्षेप नाही ते.
आणि हे सगळं रेकॉर्डिंग होतंय. मी तुम्हाला अर्ज भरायला अडवलेला नाहीये, आक्षेपार्ह वस्तू आत घेऊन जाता येणार नाहीये.
आता अडवलंय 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 दादा, अडवलंय अडवलंय. हे लोटका घेऊन जायला अडवलंय, हे लोटका घेऊन जायला अडवलंय, अडवलेलं आहे.
मी तुम्हाला कॅमेरा पुढे सांगतोय, मी तुम्हाला अडवलेलं नाहीये, त्या आक्षेपार्ह वस्तूला अडवलेला आहे.
ते पेपर द्या. अक्षर यात काही नाही, यात पैसे आहेत, यात पैसे नाही.
मी सांगितलं ना, ते तिरडी पुढे वापरलं जातं, तुम्हाला पैसे घेऊन जाता येईल, ते आक्षेपार्ह वस्तू घेऊन जाता येणार नाही.
नाही, मी माझ्या सेफ करता माझ्या सेफ करता मी हात ही सुटकेस आहे माझी, मी घेतले.
याच्या पुढे तुम्हाला काय करायचं करू शकता.
चला.
अखेर काही वेळानंतर फौजी बापूंनीच माघार घेत मडक्याशिवाय आत जाऊन अर्ज दाखल करण्याचा निर्णय घेतला. यावेळी त्यांनी सैनिकांबद्दलची समाजाची भावना बेगडी असल्याचं सांगत राजकारणी बहिरूपी असल्याचं आपल्या शैलीत सांगितलं. प्रामाणिकपणे देशसेवा करणाऱ्या सैनिकाला राजकारणात संधी मिळाली पाहिजे अशी मागणीही त्यांनी यावेळी केली.
पर्यंत मरत नाही तोपर्यंत त्या फौजीची किंमत जनतेला कळत नाही. म्हणून शितोडी घेऊन फौजीचा अर्ज भरायला आला. आणि बहुरूपी जे आहेत राजू शेट्टी, किंवा दलबदलू खासदार नातू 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 हे देशाचं भलं करणारे नव्हे, देशाचं वाटोळ करणारे लोक आहेत. एक फौजी देशात कुठेही फौजीला तिकीट मिळालं नाही देशात. आणि बार बारासारखी लोकं किंवा नाटकातली लोकं, तमाशातली लोकं तिकीटला बोलतात, एकाही फौजीला तिकीट दिलं नाही देशाच्या शिपायाला. त्याकरता मी अर्ज भरला. मी दोन वेळ विधानसभा लावली, दोन वेळ लोकसभा लावली, तिसऱ्या वेळ भरतोय अर्ज.
समाजाच्या सेवेसाठी आपण ही निवडणूक लढवत असून जनता आपल्याला संधी देईल असा विश्वासही फौजी बापू यांनी व्यक्त केला. आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी इच्छुकांची धावपळ सुरू असताना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात घडलेला हा प्रकार चर्चेचाच विषय ठरला.